हा, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, मार्केट अँड मचमोर आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्हिडिओ आहे धमाकेदार असा कार्निवल सेलचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ शूट करण्यासाठी मी आलेली आहे द्वारकादास शामकुमार यांच्या कासारवाडी ब्रांचमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सुंदर असं कार्निवल सेल महोत्सव मधलं साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत आणि मेन्सवेअरचं कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर सुंदर ऑफर्स आहेत ज्या पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कार्निवल सेल सुरू आहे आणि कार्निवल सेलची डिटेल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत दादा आहेत. नमस्कार दादा, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर काय ऑफर आहेत, काय नवीन व्हरायटी आहेत?
व्हरायटी ताई असं आहे की आपण सगळ्यात आधी तुमचं जेवढी मंडळी आहेत त्यांना आम्हाला एकदम मनापासून thank you म्हणायचं आहे. कारण त्याचा रिझन हा आहे की मागचं जो ऑफर लावलं होतं कार्निवल महामहोत्सव सेल, आपल्याकडे स्टॉक कमी पडलं होतं. लोकांना बरेच काही लोकांना म्हणजे साड्या भेटलेल्या नाही.
क्या बात आहे.
त्यांचंच म्हणजे डिमांडवरती आपण जे साड्या शॉर्ट झालेल्या आहे, आपल्याकडे स्टॉक नव्हता, ते परत रिस्टॉक करून हा जो ऑफर होता 26 जानेवारी पर्यंत होता, बरोबर? मागच्या व्हिडिओमध्ये चेक पण करू शकतात, आपल्याकडे जे ऑफरची डेट होती 26 जानेवारी होती. आता हाच ऑफर आपण 20 फरवरी पर्यंत वाढवले. आणि त्याच्यामध्ये जे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं साडी आहे ते तरी आहेच, आपण एडिशनल काय काय त्याच्यामध्ये एड आणलेले आहेत ते आपण तुम्हाला सगळं आज दाखवणार आहे.
म्हणजे ह्यावेळेस धमाका होणार आहे.
धमाका 2026 मध्ये एवढं स्वस्त कपडे देणार ना लोकांना, देणार म्हणजे देणार. तर जय महाराष्ट्र मंडळी, द्वारकादास श्यामकुमार म्हणजे DS mill. DS mill म्हटल्यावर महाराष्ट्रात सगळं स्वस्त कपडं हे वचन प्रत्येक वेळी आपण देतोय आणि हा वचनला पालन आम्ही करणार म्हणजे करणार. तर सगळ्यात पहिला आता वेडिंग कलेक्शन म्हणजे सीझन सुरू आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक नवरीला लागणारी साडी दुपट्टा सहित साडी असते आपल्याकडं. जे मार्केटला तुम्ही 8,000, 9,000, 10,000 अशा या परचेस करतात या रेटमध्ये, ती साडी द्वारकादास श्यामकुमार तुम्हाला देणार आहे फक्त 4,500 रुपये मध्ये.
क्या बात है.
हा, साडीचा लुकआउट बघा तुम्ही, चेक पण करायची हा मार्केटमध्ये. आमची काय प्रत्येक दुकानदार आपलं आपलं बोल बच्चन करतो, आम्ही बोलत नाही तसं. हे बघा साडीची डिझाईन आहे बघा, इथे नेसवलेले पण आहे, कसं चापून चोपून साडी बसणार आहेत. ही 8,900 रुपयाची ही साडी तुम्हाला फक्त 4,500 मध्ये देणार आहे. त्याच्याबरोबर हे बघा असा दुपट्टा पण असणार आहे, दुपट्टाला सुद्धा गोंडा केलेला आहे आणि फुल 2.5 मीटरचा दुपट्टा आहे बघा,
मस्त,
एकदम सुंदर दुपट्टा आहे. त्याच्याबरोबर काय जण शेला म्हणतात, हा नुसतं ताई शेला आपण घेतलो ना मार्केटमध्ये 2,000 2,500 फक्त शेल्याची किंमत आहे. आपण 4,500 मध्ये तुम्हाला बघा इथे नेसवलेले आहेत, स्पेशल रेड आणि पिंक कलर असतात. 8,900ची साडी तुम्हाला फक्त 4,500, ते पण 20 फरवरीपर्यंत. लिमिटेड ऑफर आहे, लिमिटेड स्टॉक आहे. तर लवकर लवकर आपले PCMC मध्ये जेवढे ब्रांच आहेत, काळेवाडी, काशरवाडी, तळेगाव, चिंचवड स्टेशन, जिथे तुम्हाला जवळ पडते तिथे जा आणि 8,900 रुपयाची ही साडी फक्त 4,500 20 फरवरीपर्यंत आहे.
तर जय महाराष्ट्र मंडळी, द्वारकादास श्यामकुमार म्हणजे DS mill. DS mill म्हणजे सगळं स्वस्त कपडं देणार होतो आम्ही आणि कंटिन्यू देतोय. हे तुमच्या समोर बघा, लोटस बॉर्डर पॅटर्न आहे, सगळं हेडलूम आहे. या साड्याची किंमत तुम्ही कुठे पण चेक करा, स्क्रीनशॉट घ्या. हेडलूम सिल्क पाहिजे पण, हा पॉवरलूम नाही पाहिजे. हेडलूम साड्या जे मार्केटला तुम्हाला 7000, 8000, 6500 अशी रेट असतील. हे पॅटर्न आपण सध्या 20 फरवरीपर्यंत कार्निवल महामहोत्सव सेलमध्ये फक्त तुम्हाला देणार आहे फक्त 2390 रुपये मध्ये. त्याच्यामध्ये कलर आणि डिझाईन काय असणार आहे बघा, तुमच्या समोर सगळा पॅटर्न आम्ही लावून ठेवले आहेत. 5500, 6000 असे विकणार आहे. हे साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त 2390. तर ही रील स्किप करू नका. ज्यांनी संधी रील स्किप केली तर संधी मिस झाली. तर लवकर लवकर आपले PCMC branch Dwarkadas Shyamkumar, Chinchwad, Kalewadi, Kasarwadi आणि काळेवाडी कुठल्याही ब्रांचला जा आणि या ऑफरचा फायदा घ्या. तर ताई, जो कार्निवल फेस्टिवल 26 जानेवारीपर्यंत चालू होतो आपल्याकडं, त्या कार्निवल फेस्टिवलला आम्ही 20 फरवरीपर्यंत वाढवलंय, तेच आपल्या कस्टमर देवताचा डिमांडवरती. तर कार्निवल फेस्टिवलमध्ये बघा, सगळ्यात पहिला ऑफर चालू होता आपला मानपानच्या साड्याचा. अरे बघा, 350, 400 या रेंजमध्ये विकणारे हे सिंथेटिक सुरत साडी आपण देणार आहे 1000 रुपयाला 5 साड्या. तर त्याच्यामध्ये बघा असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे आणि त्याच्यावरती तुम्ही समजा 25 साड्या घेतल्या तर 25 ब्लाऊज तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर तसंच सेम ऑफर बघा, हे पण आपलीच मिलची साडी आहे, सुरतची साडी आहे आपली मिलची, जे मार्केटला 450, 500 या रेंजमध्ये विकतात कॅटलॉग पीस. ते साड्या देणार आहे 1000 रुपयाला 4 साड्या. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला ब्लाऊजचा ऑफर आहे, 25 साड्यावर 25 ब्लाऊज एकदम फ्री. त्याचा पुढचा पॅटर्न आहे बघा गार्डन सिल्क, जे मानापानापासून खूप सुंदर पॅटर्न आहेत. बॉक्स पॅकिंग साडी अशी येणार आहे आपली मिलची, ह्या 1000 रुपयाला 4 साड्या. आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला 25 साड्या तुम्ही घेतल्या तर 25 ब्लाऊज तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. त्याचा पुढचा पॅटर्न बघा डोला सिल्क, हे पण कॅटलॉग पीस आहे, आपली मिलची साडी आहे. असं लाईट वेट एकदम सुंदर कलर आहे. तुम्हाला डार्क कलर पाहिजे डार्क मिळेल, लाईट कलर पाहिजे लाईट मिळेल. ही 550, 600 या रेंजमध्ये विकणारी साडी आपण देणार आहे 600 रुपयामध्ये जोडी. कितीला? 600 रुपयाला जोडी. आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्ही 25 साड्या घेतल्या तर 25 ब्लाऊज एकदम फ्री आहे. आणि त्याच्यामध्ये हे कलर आहेत बघा, कलर दाखवा. त्याचा पुढचा पॅटर्न आहे बघा आपल्याच मिलची catalogue piece, satin lace border. तुम्हाला एक पीस हा ओपन करून दाखवतो, समजेल लोकांना. जे मार्केटला 550, 600 या रेंजमध्ये ही साडी भेटती, आपण ही साडी देणार आहे तुम्हाला 600 रुपयाला 2 साड्या. हे बघा, 600 रुपयामध्ये जोडी, एकदम सुंदर चापून चोपून बसणारा फॅब्रिक आहे. याच्यावरती सुद्धा तुम्हाला ब्लाऊजचा ऑफर आहे. तुम्ही ह्याच्यातलं समजा 25 साड्या घेतल्या तर तुम्हाला 25 ब्लाऊज एकदम फ्रीमध्ये भेटणार आहे. आणि हा लिमिटेड ऑफर आहे 20 फरवरीपर्यंत. आणि प्लस हे जेवढं ऑफर तुम्ही बघताय त्याच्यावर 3% कॅशबॅक सुद्धा आहे. आता काय सिंथेटिकच्या साड्या बघितल्या, आता आपण दाखवतोय काठापदराच्या साड्या.
तर काठापदरामध्ये ही गंगापट्टू, आता सगळ्यांना माहिती आहे गंगापट्टू, आपले काही जण कांजीवरम म्हणतात. ही साडी मार्केटला 550, 600, 550, 600 या रेंजमध्ये विकलं जातं, पण आपण देणार आहे तुम्हाला 700 रुपयाला जोडी. 700 रुपयामध्ये दोन साड्या आणि याच्यावर सुद्धा तुम्हाला ब्लाऊज एकदम फ्री भेटणार आहे. 25 साड्या परचेस करा आणि 25 साड्या म्हणजे ब्लाऊज हे फ्री भेटणार आहे. आता ह्याच्यात कलर भरमार बघा तुम्ही, लाईट कलर, डार्क कलर जे पाहिजे सगळं मिळेल. त्याचा पुढचा पॅटर्न बघा, आपलं मिलचा बनारसी सिल्कमध्ये आहे, मीना बॉर्डर ब्रोकेट सिल्क, जे मार्केटला 850, 900 या रेंजमध्ये विकलं जातं त्या साड्या. तुम्हाला एका साडीचा मी पदर दाखवतो, एकदम सुंदर रिच पल्लू बनवलेला आहे, भरलेला पदर असणार आहे. हे बघा, लाइनिंगचा पदर येईल, प्लस ब्रोकेटचा ब्लाऊज आहे. ही 800 रुपयाची साडी तुम्हाला भेटणार आहे आपल्याकडे फक्त 900 रुपयाला दोन साड्या. त्याच्यावर बघा कलर 1 2 3 4 5 6 7 8 9 10, मला 10 कलर आणि 25 साड्या घेतल्या तर 25 ब्लाऊज एकदम फ्रीमध्ये. पुढचा पॅटर्न आहे ईश्वरी पटोला सिल्क. हे पण आपली सुरतची मिलची साडी आहे. हे बघा, ईश्वरी पटोला सिल्क 550 रुपये रेट आहेत, पण सध्या कार्निवल महामहोत्सव सेलमध्ये तुम्हाला भेटणार आहे 700 रुपयामध्ये दोन साड्या आणि ब्लाऊज पीसचा सेम ऑफर आहे आणि प्लस 3% कॅशबॅक सुद्धा. आणि समजा आता आपल्याला जवळचं कोणी पाहुणे विणाला तुम्हाला गिफ्ट करायची आहे, तसं सुंदर साडी बनवली आम्ही बघा, प्लास्टिक बॉक्समध्ये येणार आहे. ही 490 रुपये या साडीची किंमत आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट पदर. हे बघा, 490 रुपयाची साडी तुम्हाला आम्ही देणार आहे फक्त 600 रुपयामध्ये दोन साड्या, म्हणजे 300 रुपयाला एक साडी पडते. आणि हे सगळं असं प्लास्टिक बॉक्समध्ये येणार आहे. त्याच्यावरती तुम्ही 25 साड्या परचेस केल्या तर 25 ब्लाऊज फ्री आणि प्लस 3% कॅशबॅक सुद्धा भेटणार आहे. तर पुढचं पॅटर्न बघा, बनारसी सिल्क, हे सगळं सेल्फमध्ये येणार आहे. एकदम सुंदर साडी आहे, फॅब्रिक असा एवढा सॉफ्ट आहे ना ताई, एकदम चापून चोपून बसतायत. हे बघा, 550 रुपये किमतीची साडी तुम्हाला ही भेटणार आहे फक्त 600 रुपये मध्ये दोन साड्या, विथ ब्लाऊज पीस येणार आहे. आणि याच्यावर सुद्धा तुम्हाला ऑफर चालू आहे ब्लाऊजचा. तुम्ही समजा 25 साड्या घेतली तर 25 ब्लाऊज एकदम फ्री भेटणार आहे. बघा, हा नेस्ता पदर आहे, हा इकडे ब्लाऊज आहे. याचा कलर बघा, हे सगळं कलर येणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, 25 साड्यावर 25 ब्लाऊज फ्री भेटणार आहे. 600 रुपयाला दोन साडी आहे, 590 रुपये किंमत आहे साडीची. पण सध्या 20 फरवरी पण लिमिटेड ऑफर आहे, तर लवकर लवकर आपल्या जवळची जी ब्रांच आहे, तळेगाव म्हणा, चिंचवड स्टेशन, काशरवाडी आणि काळेवाडी रातनी रोड. आता हा एक ब्रोकेट आहे बघा, याची किंमत आहे 630 रुपये. हे पण सध्या आपण ऑफरमध्ये आणलेलं आहे 600 रुपयाला दोन साड्या. कार्निवल महामहोत्सव सेल चालू आहे 20 फरवरीपर्यंत. हे बघा, असं लाइनिंगचा पदर येणार आहे, ऑल ओव्हर बुटी येणार साडीला शेवटपर्यंत.
बनारसी ब्रोकेट, हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे. शेवटपर्यंत सेम बुट्ट्या दिलेले आहेत. 630 रुपये या साडीची किंमत आहे, पण सध्या आपण ऑफर देतोय तुम्हाला 600 रुपये दोन साड्या. लिमिटेड ऑफर आहे, लवकर लवकर व्हिजिट करा. तळेगाव, चिंचवड, काशरवाडी, काळेवाडी आणि पुण्यामध्ये जेवढे ब्रांच आहे सगळीकडे हा सध्या ऑफर अवेलेबल आहे. 20 फरवरीपर्यंत लिमिटेड स्टॉक आहे आणि लिमिटेड ऑफर आहे, तर लवकर लवकर व्हिजिट करा. कार्निवल महामहोत्सव सेल आपला जो 26 जानेवारीपर्यंत चालू होता ताई, तो आपला कस्टमर देवताचा डिमांडवरती हाच ऑफर आपण 26 जानेवारी सोडून आता 20 फरवरीपर्यंत चालवतोय. आणि लोकांची डिमांड आहे की आम्हाला त्या ऑफरमध्ये परचेस करता आला नाही, स्टॉक नव्हता आणि सगळा माल आपल्याकडे परत रिस्टॉक झालेला आहे, म्हणून त्याच्यासाठी परत आपण त्याच्यामध्ये ॲडिशनल काही ऑफर टाकलेले आहेत. तर पहिला पहिला ऑफर आहे बघा, ही लोटस बॉर्डर पैठणी. आपली मिलची साडी आहे. मार्केटला ही पैठणी तुम्ही घेतली तर 2,500 ते 3,000 रुपये तुम्हाला लागतात. बघा पदर बघा, पूर्ण एकदम ओरिजिनल पदर आहे. त्याची किंमत आहे ताई सध्या 2800 रुपयाची ही पैठणी तुम्हाला आम्ही देणार आहे फक्त 1480 रुपये मध्ये. किती? 2800 रुपयाची साडी 1480 रुपये मध्ये आणि प्लस 3% कॅशबॅक आहे.
अर्ध्या किमतीत.
20 फरवरीपर्यंत हा ऑफर चालू आहे. आणि याचा कलर बघा ताई, कमीत कमी 12 ते 13 कलर आहे आणि हे सगळे ब्रांचला अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
PSMC ला तुम्हाला चिंचवडला जा किंवा काशरवाडी, काळेवाडी आणि तळेगाव, चारही ब्रांचला हा स्टॉक अवेलेबल आहे. लिमिटेड ऑफर आहे 20 फरवरीपर्यंत. आणि पुढचा ऑफर आहे तक्षशिला पैठणी. आता ही तक्षशिला पैठणी एक साडी बघा ओपन केलेली आहे आपल्याकडे, तुम्ही साडी बघू शकता. ओरिजिनल तक्षशिला आहे, जी मार्केटला तुम्हाला 800, 850, 900 या रेंजमध्ये परचेस करता येते. तीच पैठणी आपण देणार आहे तुम्हाला फक्त 1000 रुपयामध्ये दोन साड्या, 1000ला दोन साड्या. 20 फरवरी पण हा कार्निवल महामहोत्सव सेल चालू आहे आणि प्लस 3% कॅशबॅक सुद्धा आहे.
हम्म.
कॅशबॅक एकदम गरजेचं असतात, म्हणून लक्ष ठेवा. ठीक आहे. पुढचा पॅटर्न आहे आपल्याकडे बघा, कनिका सिल्क.
हम्म, हम्म.
कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये ही साडी असणार आहे. एकदम सुंदर पूर्ण कोपर झरीमध्ये काम केलेलं आहे, रेशम बॉर्डर आहे त्याला. या साडीची किंमत आहे 990 रुपये, पण सध्या आपण ऑफर मध्ये आणली आहे 1100 रुपये जोडी आणि 3% कॅशबॅक.
हम्म, हम्म.
आणि ऑफर चालू आहे 20 फरवरी पर्यंत आणि चारही ब्रांचला, PSMC मध्ये जेवढे ब्रांच आहेत, काळेवाडी, काशरवाडी, तळेगाव, चिंचवड, सगळीकडे ही कनिका सिल्क तुम्हाला मिळणार आहे फक्त 1100 रुपये जोडीमध्ये. त्याचा पुढचा पॅटर्न आहे बघा तुम्ही, डोला सिल्क. ही ओरिजिनल आपली मिलची डोला सिल्क आहे आणि याच्यामध्ये प्रकार असा आहे, काही जणांना बुट्ट्या पाहिजे, अशा छोट्या बुट्ट्या, मोठ्या बुट्ट्या त्या पण आहे आणि अशी भरलेली पाहिजे ती पण आहे. साडीची किंमत आहे 1290 रुपये. ओरिजिनल डोला सिल्क आहे, पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे.
हम्म, हम्म.
पण आपल्याकडे सध्या एकदम धमाकादार ऑफर चालू आहे, कार्निवल महामहोत्सव सेल. या ऑफरमध्ये ही साडी भेटणार आहे तुम्हाला फक्त 1500 रुपये जोडीला.
हम्म, हम्म.
1290 रुपयाची डोला 1500 रुपये जोडीमध्ये. त्याच्यामध्ये हे कलर दाखवत आहे, एवढं कलर असणार आहेत.
हम्म, हम्म.
तर पुढचा पॅटर्न आहे आता सध्या कलांजली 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 सगळीकडे चालू आहे. हे सुंदर अशी 1000 बुट्टी कलांजली आहे आपल्याकडे आणि प्लस त्याच्यावरती आरीवर्कचा असं ब्लाऊज आहे.
हम्म, हम्म.
आता ब्लाऊज दाखवा पहिला. ब्लाऊज जो आहे ना ते पूर्ण एकदम हँडवर्क आहे, जे कलकत्ताला वर्क होतो ना तो वर्क आहे.
हम्म, हम्म.
ही 2500 रुपयाची कलांजली आहे, पण सध्या आपण देणार आहे 1270 रुपये मध्ये. 20 फरवरी पर्यंत कार्निवल महामहोत्सव सेलमध्ये ही 2500 रुपयाची पैठणी भेटणार आहे तुम्हाला फक्त 1270 आणि प्लस 3% कॅशबॅक.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्याबरोबरच बघा आता लग्न सराई चालू आहे, तर स्वस्त कमी बजेटमध्ये कडियल पैठणी आणलेली आपण आपल्या मिलमध्ये. पूर्ण एकदम रेशमी पदर आहे त्याचा आणि ही पण 1000 बुटी कडियल पैठणी.
हम्म, हम्म, हम्म.
शेवटपर्यंत साडीमध्ये सेम बुटी राहणार आहे, भरलेला पदर आहे, विथ ब्लाऊज पीस आहे. 2.5-3 2.5-3 या साडीची किंमत असते, तुम्ही चेक करायची कुठे पण. आमचं बोल बच्चन केल्यावर कधी हे करू नका, साडीची रेट चेक करत जा.
हम्म, हम्म.
आता ही साडी भेटणार आहे तुम्हाला 2500 रुपयाची साडी आपण देणार आहे तुम्हाला फक्त 1490 रुपयाला.
क्या बात.
हा ओरिजिनल कडियल पैठणी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बुट्टीच दाखवतो, शेवटपर्यंत सेम बुट्टी असणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
हे बघा शेवटपर्यंत एकदम भरलेली कलांजली बुट्टी.
आणि एकदम ट्रेडिशनल कलर कॉम्बिनेशन आहे.
हो, आणि हा विथ ब्लाऊज, हा बघा हा साडीचा ब्लाऊज असतो.
वाव, मस्त.
ब्लाऊज सुद्धा आपला कमी नसतो, कमीत कमी तुम्हाला 1 मीटरचा ब्लाऊज भेटेल.
हम्म, हम्म, हम्म.
तर 2500 रुपयाची कडियल पैठणी तुम्हाला फक्त 1290 रुपयामध्ये परचेस करता येणार आहे. तर लवकर लवकर आपले जवळचे ब्रांचला व्हिजिट करा.
हम्म, हम्म.
सगळं पहिला आता आपला 26 जानेवारीपर्यंत कार्निवल महामहोत्सव सेल चालू होता, तर कस्टमर देवताचं डिमांडवरती काही जणांना म्हणजे तो ऑफर भेटला नाही, त्याचा रिझन स्टॉक संपलेला होता, कारण एवढा बकळ प्रेम दिलं तुम्ही आम्हाला की स्टॉक आम्हाला नाही का पुरलंच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तर परत रिस्टॉक केला आहे. आता रिस्टॉक मध्ये पहिली ऑफर आहे बघा. आता ही ऑफर जी आहे 20 फरवरीपर्यंत राहणार आहे.
हम्म, हम्म.
कार्निवल महामहोत्सव सेलची डेट वाढवली आहे 20 फरवरी.
हम्म, हम्म.
तर आता पहिला ऑफर आहे बघा. आता हे कॅज्युअल शर्ट, फॉर्मल शर्ट सगळं जे आहे त्याची किंमत आहे 850, 750, 950 असं वेगवेगळ्या रेटचं आहे. पण सध्या आपण एकच कॉन्सेप्टमध्ये उतरवले आहेत, 900 रुपये हे 3 शर्ट भेटणार आहे आणि साईज असणार आहे M to XXL XXXL पर्यंत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये पॅटर्न काय काय हे बघा. असं लाइनिंगचं तुम्हाला शर्ट पाहिजे ते एकदम सुंदर शर्ट आहे, प्रिंटेड पाहिजे आणि सगळे सुती आहे. पुढं समर सीझन येते, उन्हाळ्यामध्ये एक नंबर सुंदर शर्ट आहे, तुम्हाला वापर करता येईल. प्रिंटेड शर्ट आहे बघा, 900 रुपयाला 3 शर्ट.
हम्म, हम्म.
शिलाई 350-400 रुपये शिलाई आहे शर्टाची. आपण तुम्हाला देणार आहे 900 रुपये मध्ये 3 ब्रँडेड शर्ट, एकदम सुंदर क्वालिटी. नुसतं बोलबच्चन करत नाही दादा, रिअलिटीमध्ये एकदा बघायला या, नाही आवडलं तर घेऊ नका, काही टेन्शन नाही. पण शर्टाची क्वालिटी बघा, 900 रुपयाला तुम्हाला 3 शर्ट आहे. त्याच्यामध्ये असं बघा, तुम्हाला लाइनिंगचा शर्ट पाहिजे ते पण आहे, असं चेक्समध्ये पाहिजे जीन्स वगैरे घालायला ते पण आहे, लाईट कलरमध्ये पाहिजे तुम्हाला ते पण आहे, असे ऑफिशियल यूज करायला पाहिजे प्रिंटेड शर्ट किंवा छोट्या चेक्समध्ये ते पण आहे. आता आपल्याला कुठे फिरायला जायचे, गोवा विवाला प्रिंटेड शर्ट पाहिजे ते पण आहे. बघा, एक ते बडकर एक डिझाईन आहे. आता हे बघा, जीन्सवर एवढा सुंदर दिसतो हा शर्ट.
मस्त.
असा शर्ट आपण कापड घेतला आणि शिवायला गेलो तर नुसतं 400 रुपये तर शिलाई आहे, कापडाचं वेगळं. आपण 900 रुपयामध्ये तुम्हाला 3 शर्ट देतोय.
बरं.
आता हे बघा, हे जीन्सवरती किती सुंदर दिसणारा शर्ट आहे. आता एक नंबर कॉम्बो होतो जीन्सचा आणि ह्याचा. असं प्रिंटेड डार्क कलर पाहिजे ते पण आहे. आणि हे 300 रुपयाला तुम्हाला शर्ट पडतो. त्याच्याबरोबरच फॉर्मल पेंट इम्पोर्टंटमध्ये, जी मार्केटला शिलाई तुम्हाला 550-600 रुपये शिलाई जाते, ती पेंट आपण देणार आहे इम्पोर्टंट मटेरियलमध्ये तुम्हाला 1000 रुपयामध्ये दोन पेंट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं कलर अवेलेबल आहे आणि साईज तुम्हाला कमीत कमी 28 ती 40 पर्यंत ही साईज तुम्हाला बघायला मिळेल. 1000 रुपयामध्ये तीन, सॉरी, 1000 रुपयामध्ये दोन पेंट आहे. त्याच्याबरोबरच हे फॉर्मल पेंट झाली, याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर बघायला मिळेल. त्याच्याबरोबर जीन्सचा पण सुंदर ऑफर आणलेला आहे. आता हे बघा, हे कार्गो जीन्स आहे. जे मार्केटला तुम्ही ब्रँडेड जीन्स घेतली तर तुम्हाला 1000, 1500, 1000, 1500 या रेंजमध्ये परचेस करावं लागतं, बरोबर? हीच पेंट आपण देणार आहे तुम्हाला 1200 रुपयामध्ये तीन पेंट. त्याच्यामध्ये पॅटर्न काय काय असणार हे बघा. एक जीन्स कार्गो झाली, ही कॉटन कार्गो, 6 पॉकेट म्हणता काय जण. हे बघा, एकदम सुंदर पेंट आहे आणि प्लस गॅरंटेड कापड आहे, साधा मटेरियल नाही आहे. या जीन्स आणि हे जे पेंटी बघताय तुम्ही, मार्केटला कमीत कमी तुम्हाला 800 ते 900 रुपये पे करावं लागतील. वाटलं तर कुठे एखादा शोरूमला जा, रेट चेक करा. हे जीन्स आणि कार्गो आपण देणार आहे 1200 रुपये तीन पेंट देणार आहे तुम्हाला. आणि हे लिमिटेड ऑफर आहे 20 फरवरीपर्यंत. तर लवकर लवकर जवळची ब्रांचला व्हिजिट करा. तळेगावला सुद्धा अवेलेबल आहे, काशरवाडीला अवेलेबल आहे, हडपसरला अवेलेबल आहे, सिंहगड रोडला अवेलेबल आहे. लिमिटेड ऑफर आहे, 1200 रुपयेमध्ये तीन.
मस्त.
सुंदर असं ऑफर आणलेलं आहे. तर लवकर लवकर आपल्या जवळची ब्रांचला व्हिजिट करा. धन्यवाद.